Hello friends, welcome to my channel Sunita Wankhade ब्लॉगमध्ये तुमचे स्वागत आहे. फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? ठीक ठीक राहा फ्रेंड्स. आम्ही कालच वर्धेवरून आलो सायंकाळी तेरवीवरून. आत्ता मी थोडं केकचं सामान आणायला करता गेली होती, कारण केकचं सामान सगळं संपलं होतं. क्रीम आणलेलं आहे, ला फ्रीजरमध्ये ठेवते. केक तयार केलेला आहे, ऑर्डरचा आहे हा. जेली वगैरे आणलेली आहे, तिला पण फ्रीजमध्येच ठेवते. चला आता मी शुगरच्या गोळ्या संपल्या 2-3 दिवसापासनं, आणल्या नाही आहे. मी मेडिसिनमध्ये जाते आहे, कारण त्या गोळ्या इथे जवळपास मिळाल्या नाही. आत्ता मी जात आहो कमल चौकामध्ये गोळ्या आणण्याकरिता. गुपचूप खाल्ले आहे, पाणी नाही मिळालं तिथे. चला मग आता जात आहो. चला आता वाजले आहे 8:30. माझा स्वयंपाक झालेला आहे, वरण भात चवळीची भाजी वगैरे केलेली आहे. माझ्या गोळ्या इथे जवळपास मिळाल्याच नाही. ज्या डॉक्टरांनी लिहून दिल्या त्या त्या आम्हाला कमल चौकातूनच घ्यावं लागतं, थोडंसं लांब आहे इथनं. तिथनं मी आणलेल्या आहेत त्या गोळ्या. स्वयंपाक केला तिकडनं आल्यानंतर. रुहीचे आजोबा यायचेच आहेत. चला मग तुम्ही पण लाडकी बहीण या योजनेचा जरूर फायदा घ्या, फॉर्म भरा ऑनलाईन. चला मग तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढल्या ब्लॉगमध्ये.